करणी भलं हसवी. आपण कुणीही नाही आहे, आपण फक्त ते जसं हमाल काम करतो ना तसे भगवंताचे हमाल आहोत आणि आपल्याकडून ते करून घेत असतो. आपला अहंकार आपल्याला जर बाजूला करता आला तर आपल्याला आपलं आयुष्य आणि इतरांचं आयुष्य फार चांगलं करता येतं. आपण मनुष्य जन्माला आलो, आपलं कार्य काय आहे तर माझ्या गुरुने मला शब्द दिला आहे की जर तू मनुष्य जन्म आला असेल तर तू मुक्त हो आणि लोकांना मुक्त कर. वर्षे माझ्या भगवंताच्या म्हणजे गुरूंच्या सेवेत आहे. माझे गुरु धर्मचैतन्य गोंदवलेकर महाराज गोंदवलेकर आणि त्यांचे सद्गुरू तुकाराम येळगावकर, आणि मी त्यांच्या रोज प्रवचन वाचण्यामध्ये असतो. माझ्या पत्नीनं मला जी साथ दिली त्याचं सुरुवात झाली बार्शीपासून. मग पत्नी याचा अर्थ पत्नीनं असावं. मला पहिल्यांदा जसं एखाद्या जनावर शेतामध्ये खुंटा मारून त्या दोरीमध्ये फिरवतात का तर ते बेभाम होऊ नये, वाहून जाऊ नये, तसं मला त्यानं शिस्त लावली आणि त्यांच्या शिस्तीत मला राहायला आवडतं. खूप बोलायचं आहे, पण एकच सांगेन की मी देवाकडे प्रार्थना करतो की देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांची भरभराट कर. मी एकच विनंती करतो की जर कुणाचं लग्न झालं असेल, होणार असेल, 5, 10, 50 झाले असतील. माझ्या आईवडिलांचा संसार 75 वर्ष झाला. हे म्हणजे खूप मोठं दैव की 75 वर्ष वैवाहिक जीवन जगणं भगवंताची कृपाच आहे. आणि त्यांच्या संस्कारामुळे आम्ही आता 50 पूर्ण करतो, इथून पुढचे देखील करणार. तर आपल्याला एक मी गोष्ट तर सांगेल. 2 वर्षापूर्वी अगदी आम्ही नवरा बायको अंथरुणावरती होतो, आम्हाला हालता येत नव्हतं, औषधं खूप जर्जर होतं औषधाने. तिथं आम्हाला एक मित्र भेटले की आमची सिस्टीम आहे जवळजवळ कमी झालेलं आहे, पोटाचा घेर माझा 8 इंच कमी झालेला आहे. मी पहिल्यासारखा 75 साली लग्नाला उभा राहिलो तसा दिसतो का तुम्ही ठरवा. आणि हे सर्व हर्बल लाईफ खानपान बदलायचं, आपले सर्व व्याधीमुक्त होतो आपण आणि आयुष्य इतकं एनर्जेटिक होतं. माझा नंबर आहे, केव्हाही फोन करा, 9423174000. आता संयोजकांनी तुम्हाला बोलवलं असेल, मला हा नंबर दिला, त्यांनी रिपोर्ट ओके सांगितलं, आम्ही नाही बरे केले. तर हे आपल्याला माहिती नाही आहे, डायरेक्ट सेलिंगमध्ये आहे. आम्ही 2 वर्षापासून आता एनर्जेटिक काम करतोय. 12 वर्ष 12 तास मी काम करतो, थकत नाही आहे, एवढी एनर्जी आहे. तुम्ही देखील आपलं कुटुंब हॅपी हेल्दी करा, सर्व वाईट सवय निघून जातात. आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त आयुष्य जगता येतं आणि गॅरंटी आहे. इथून माझा प्रत्येक दिवस एक्सायटेड आणि एनर्जेटिक असणार आहे. हे मी लोकांना पवित्र कार्य घेतलेलं आहे. का तर माझ्या या वयामध्ये त्यामध्ये मेडिसिन नसावं, मेडिसिन फ्री लाईफ या जगातलं सध्याचं चमत्कारिक दिव्य काम आहे. तर तसं मी लोकांना मदत करतो.
ऐकतात, त्यांना मदत करतो, नाही माझा पुढे काम सुरू असतो. आणि हे आपले जीवन करण्यासाठी आपण मनुष्य म्हणून आपण आलो. आपल्याला माझ्या ह्या सहवासामध्ये रोडवर फिरत फिरत गर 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 गर. माझी पत्नी नवीन होती, हात धरला, म्हणजे हे काय चाललेलं आहे, आम्हाला काय कळतं नाही या गावंढळ खेडेगावातले. पण 50-60 वर्षापूर्वी कुठले संस्कार आले. वाडकीला गेलो, आमची संस्कार सुरुवात झाली, तिथे माझ्या हातामध्ये शिवधारामुळे दिलं. तसं आज मी सलग रोज माझी ज्ञानेश्वरीची 77 पारायण झालेले आहेत, माझ्यावर 77 आहे. जे जे सांगितले भगवंताने ज्ञानेश्वर माऊलीने ते त्या आयुष्यामध्ये घडतं. मी आपल्या सर्वांना विनंती करेन, जन्माला आलोय ज्ञानेश्वराचे ज्ञानेश्वरी तो परमेश्वर आपण पुन्हा जन्माला यायचा नाही आहे का, तर त्याच्यामध्ये खूप मागचं माहिती नाही आहे, पुढचं माहिती नाही. आता अनंत कोटीचे दोष नाम राम नामे नसते. फार काय वेळ घेत नाही आहे, आपल्याला भूक लागलेली आहे आणि इथं थांबतो की कोरोना येईल आणि काय येईल, आजारपण येईल.
मनोगतातून जीवन कसं जगावं याविषयीचा संदेश दिलेला आहे. आपण पुढे जाऊयात. 18 मे 1975 साली त्यांचं लग्न झालं आणि त्याच लग्नाची पुनरावृत्ती आपण या ठिकाणी करणार आहोत. मी थोड्याच वेळात म्हणजे 5 मिनिटातच या ठिकाणी आपण आपल्यापर्यंत अक्षता ज्या आहेत त्या पोचलेल्या आहेत. या ठिकाणी अंतरपाठ धरले जातील आणि दोन्ही परिवाराकडून त्यांचे जे आप्तेष्ट आहेत ते दोन्ही बाजूला येऊन उभे राहतील, म्हणजे आपल्याला त्या लग्नाची पुन्हा प्रचिती येईल आणि त्यानंतर या ठिकाणी मंगलाष्टकाचा सुरू होतील.